आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, कापसाच्या नव्या हमीभावावर आणि शासकीय खरेदी प्रक्रियेतील अडचणींवर. केंद्र सरकारने कापसाचा हमीभाव तब्बल पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढवून आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा उत्साह आहे. पण यासोबतच काही अडथळे आणि आव्हानही पुढे आली आहे. चला तर मग सविस्तर पाहूया. हमीभावातील वाढ. यंदा लांब कापूस धाग्याच्या कापसाचा किमान आधारभूत किंमत पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आता थेट आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दर हमखास मिळणार आहे. यामुळे बाजारभाव घसरले तरी शेतकऱ्यांचा तोटा होणार नाही. शेतकरी आता सीसीआयच्या शासकीय खरेदी केंद्रांवरच विक्री करण्यास प्राधान्य देतील अशी अपेक्षा आहे. सीसीआय आणि पणन महासंघातील कराराचा प्रश्न मात्र येथे एक मोठा अडथळा आहे. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाला सीसीआयचा उपभिकर्ता नेमले जाणे आवश्यक आहे. यामुळे खरेदीची प्रक्रिया सुरळीत होईल. पण अजूनपर्यंत सीसीआयने महासंघासोबत करार केलेला नाही. त्यामुळे या हंगामातील शासकीय खरेदी प्रक्रिया उशिरा सुरू होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आयात शुल्कात कपात, बाजारातील दबाव. केंद्र सरकारने अलीकडेच कापसावरील अठरा टक्के आयात शुल्क कमी केले आहे. यामुळे परदेशातून कापूस आयात होण्याची शक्यता जास्त आहे. परिणामी स्थानिक बाजारातील कापसाचे दर कमी होण्याची शक्यता आहे. म्हणूनच शेतकरी हमीभावाचा फायदा घेण्यासाठी शासकीय खरेदी केंद्रांकडे अधिक प्रमाणात वळतील. खरेदी केंद्रांचा प्रस्ताव काय आहे? या हंगामात अकरा झोनमध्ये पंधरा शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. पण इथेही अडचण आहे. महासंघाकडे अजूनही केंद्र सरकारकडे शंभर कोटी रुपयांचे थकीत देणे बाकी आहे. याशिवाय महासंघाचे बँक खाते एनपीए झाल्याने बँक हमी मिळेल की नाही याबाबत शंका आहे. त्यामुळे महासंघाने राज्य सरकारकडे बँक गॅरंटी देण्याची मागणी केली आहे. मनुष्यबळाचा प्रश्न काय आहे? महासंघाकडे सध्या कर्मचारी टंचाई आहे. नवीन भरतीचा प्रस्ताव शासनाकडे गेला असला तरी अद्याप मंजुरी मिळालेली नाही.
त्यामुळे शासकीय खरेदी हंगाम सुरू झाल्यावर गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा फायदा आणि अपेक्षा. हमीभाव बाजारभावापेक्षा जास्त मिळत असल्याने शेतकऱ्यांचा कल नक्कीच शासकीय खरेदीकडे असेल. जर खरेदी केंद्र वेळेत सुरू झाली आणि कराराची प्रक्रिया सुरळीत झाली तर शेतकऱ्यांना धावपळ टाळता येईल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की महासंघाला सीसीआयचा उपअभिकर्ता नेमले तर खरेदी सुरळीत होईल आणि शेतकऱ्यांवरील ताण कमी होईल. तर मंडळी, कापसाचा हमीभाव वाढणे हा शेतकऱ्यांसाठी नक्कीच सकारात्मक निर्णय आहे. पण प्रत्यक्षात हा फायदा मिळवण्यासाठी शासकीय खरेदी प्रक्रिया सुरळीत होणे फार गरजेचे आहे. तुमच्या मते शेतकऱ्यांना यंदा हमीभावाचा खरा फायदा मिळेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितींसह. तोपर्यंत नमस्कार.